श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 7 सप्टेंबर 2024 वार शनिवार आणि या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आणि जर तुमच्याही घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करत असेल तर या गणपतीची स्थापना करताना या 15 नियमांचं पालन आपल्याला आवर्जून करायचं आहे. जर आपण या नियमांचं पालन केलं नाही तर गणपती बाप्पांची अवकृपा आपल्यावरती होत असते, बाप्पा आपल्यावरती नाराज होत असतात आणि यामुळे आपल्याला या नियमांचं पालन आवर्जून करायचं आहे. तर असे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे, पण लाडक्या बाप्पांचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी हे आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते, पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचं महत्त्व हे खूप अधिक पटीने आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन हे होणार आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:03 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजेच तुम्ही 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटाच्या शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पांची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. शास्त्रानुसार गणपती स्थापनेचे काही नियमसुद्धा पाळले जातात. गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे खूप शुभ मानले जाते. घराच्या दक्षिण दिशेला मूर्ती तोंड करून ठेवू नका. ईशान्य कोपऱ्यातही गणेशाची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर श्री गणेशाची सोंड डाव्या बाजूला असावी. अशा मूर्तीची प्रतिष्ठापन केल्याने घरात धन, समृद्धी, शांती याची कमतरता भासत नाही आणि घरातील सर्व सदस्यांची भरभरून प्रगती होते. गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्याच्या हातात मोदक आणि त्याचे वाहन मूषक असणे आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहे.
तसेच गणपती बाप्पांची बसलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असं मानलं जातं की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुख शांती ही नांदत असते. तसेच ज्या गणपती बाप्पांची मूर्ती उभी असते अशा मूर्ती घरामध्ये स्थापन करू नये. तसेच तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर गणपतीची स्थापना करण्याकरता चौरंग किंवा पाट आणि त्याभोवती मखर, पूजा स्थापनाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याची डहाळी, सुपाऱ्या, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, ताम्हण, समई, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पानं, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरिता लागणारे मोदक, मिठाई, पेढे असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. त्याचबरोबर अशा गणेशाची मूर्ती स्थापन करू नका ज्यामध्ये त्यांची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीची मूर्ती ठेवावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्याने ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. यासोबतच गणपती बाप्पांना कधीही पायऱ्यांखाली ठेवू नये. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यातही गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहिले तेवढे दिवस सात्विक अन्न खावे, मांसाहार हा करू नये. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान 2 वेळा नैवेद्य द्यावा. तसेच गणपतीच्या मूर्तीसमोर रोज अखंड दिवा प्रज्वलित करावा. तसेच बाप्पांची मनोभावे पूजा करावी. त्याचबरोबर गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. त्याचबरोबर घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहे तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची विशेष काळजी घ्या. घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडे जनावरांपासून बनवला असतो, म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू जसे की चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवावे.
तसेच दररोज सकाळ संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावूनच पूजा करावी. 2 वेळेस आरती करावी. पूजेच्या वेळेस धूप दीप नियमितपणे लावावे. वास्तूनुसार यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरात आनंद हा कायम टिकून राहतो. तर अशा प्रकारे बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा आपल्या सर्वांच्याच घरी हसू घेऊन येतो. तर हे नियम आपल्याला उद्या गणेश चतुर्थीला आवर्जून पाळायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.